काल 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 मंत्रालयामध्ये विधिमंडळामध्ये कोकणातल्या काजू शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली. माननीय मंत्री अब्दुल सत्तार पणन यांच्यासोबत सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, आमदार नितेशजी राणे, आमदार डावखरे, राजन तेलीजी, आम्ही सगळे मंडळींनी, दीपक केसरकर, कोकणातल्या काजू उत्पादकांना अनुदान मिळवण्याच्या विषयावरती प्रचंड आग्रही आम्ही होतो. आणि काल तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांनी या अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती गोव्याने ज्याप्रमाणे अनुदान दिलेलं आहे त्याप्रमाणे अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरच कॅबिनेटमध्ये जाऊन मला विश्वास आहे सिंधुदुर्ग, RATNAGIRI आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जे 75% काजू उत्पादन शेतकरी घेतात त्यांना अनुदान स्वरूपात काही ना काहीतरी लवकरच मिळेल असा मला विश्वास आहे. आमच्या सगळ्यांच्या मेहनतीला यश आलेलं आहे. काजू शेतकऱ्याच्या पदरामध्ये नक्कीच काहीतरी अनुदान पडेल.
RATNAGIRI सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विनायक राऊत खासदार यांनी असं सांगितलंय की महायुतीचा उमेदवार कोणीही यावो, त्याने 2.5 लाख मतांनी पराभव पत्करण्याची तयारी ठेवावी.
कुठल्याही प्रकारचं गेल्या 10 वर्षात काम न करता विनायक राऊतांचा हा कॉन्फिडन्स, मला वाटते ओव्हर कॉन्फिडन्स नाही, हा माज आहे. हा कसा येतो, कुठून येतो परमेश्वर जाणे. या सगळ्या 13-14 लाख मतदारांना गृहीत धरणं मला वाटते विनायक राऊतांची ही गोड चूक आहे. आणि मला विश्वास आहे की या येणाऱ्या महिन्या 2 महिन्यातल्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत या प्राण्याचा पराभव या महायुतीचा सामान्य कार्यकर्ता करेल असं माझं म्हणणं आहे. विनायक राऊतांनी गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे कोविडमध्ये यांचे मुख्यमंत्री असताना उत्तर प्रदेश पासून परप्रांतामध्ये जाणाऱ्या अनेक मंडळींना गाड्या दिल्या, पण कोकणातल्या मंडळींना कोकणात येण्याला अडवलं ते या विनायक राऊतांनी. नाक्या नाक्यावरती अडवून पुन्हा परत पाठवल्या. कोकणी जनतेचे हाल करणारा अशा प्रकारचा उबाठाचा खासदार, ज्याने 4 आण्याचं काम सुद्धा केलं नाही, एक पैशाचा रोजगार कोणाला दिला नाही, उलट कोकणाचा रोजगार बुडवला, कोकणाला उपाशी ठेवलं. मला विश्वास आहे अशा विनायक राऊत या खासदाराला 2-2.5 लाख नाही त्याच्यापेक्षा जास्त मताने या महायुतीतला सामान्य कार्यकर्ता हरवून दाखवेल असा मला विश्वास आहे.